या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. अरिहंतची 100% निकालांची परंपरा कायम. यंदाही अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवत 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. जुनाविडी घरकुल रेब्बानगर येथील अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या 2024-25च्या माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल 100% लागला. गेली 7 वर्ष 100% निकालाची परंपरा कायम राखत विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. दहावी बोर्ड परीक्षेस एकूण 90 विद्यार्थी प्रविष्ट होते. कुमारी वैष्णवी दुध्याल 88.60% मिळवून प्रथम, चिरंजीव रोहन महेश्वर 87.60% मिळवून द्वितीय, तर चिरंजीव नैतिक धुळम 86.60% मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे व उत्तीर्ण झालेल्या सर्व यशवंतांचं संस्थेच्या वतीनं कौतुक तसेच अभिनंदन करण्यात आलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थाध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम, संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, मुख्याध्यापिका तस्नीम शेख, सौ ज्योती आडम, पर्यवेक्षिका श्री रजनी सग्गम, सौ रुपाली निकते, चन्नेश इंडी व सर्व शिक्षकांनी कौतुक व अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.